सर, आपण महात्मा गांधी यांची जयंती का साजरा करतो?
अरे वा, उज्ज्वलने किती छान प्रश्न केला आहे. आपण महात्मा गांधींची जयंती का साजरी करतो? कोणा कोणाला माहिती आहे? माहिती आहे कोणाला? मी सांगतो. महात्मा गांधी हे जे होते हे आपल्या देशाचे राष्ट्रपिता होते. कोण होते?
राष्ट्रपिता.
राष्ट्रपिता. महात्मा गांधींनी आपला देश इंग्रजांच्या तावडीतून सोडवण्यासाठी त्यांनी खूप बलिदान दिलं, वेगळे वेगळे आंदोलन केले. आपल्याला त्यांनी शांतीचा मार्ग मार्ग दिला. महात्मा गांधींनी अहिंसेचा मार्ग आपल्या देशाला दिला, म्हणजे हिंसा करायची नाही. आणि जेव्हा इंग्रजांनी आपल्या देशावर, आपल्या भारतीय लोकांवर वेळोवेळी अत्याचार केला, त्यावेळेस महात्मा गांधींनी अहिंसेच्या मार्गाने इंग्रजांना उत्तर दिलं आणि त्याच्यामध्ये त्यांना विजय मिळाला. म्हणजे असा एक शांतीचा संदेश महात्मा गांधींनी आपल्याला दिला आणि आपला देश इंग्रजांच्या तावडीतून स्वतंत्र केला. दोन ऑक्टोबर या दिवशी महात्मा गांधींचा काय असतो? जन्मदिवस. काय असतो?
जन्मदिवस.
आणि आपण सर्व तो महात्मा गांधींची जयंती म्हणून आपण तो साजरी करत असतो. आणि अशा महात्मा गांधींना आपण राष्ट्रपिता म्हणतो. काय म्हणतो?
राष्ट्रपिता.
राष्ट्रपिता. समजलं उज्ज्वल? हं.